माझं नाव सरला शांताराम मजदे मी त्या मुलीची मावशी बोलते लेंडाण्यावरून लेंडाण्याची आहे मी की तिचं जसं लग्न झालं होतं तसं तिला एवढा चालू होता की डायरेक्ट त्यांनी अशी मागणी केली होती तुझ्या आई बापाकडनं पैशानंतर आम्ही राहू देऊ तुझ्या आईबापाकडनं आणि ती सांगायची तिने मनातच ठेवलं की त्यांनी एवढा हानमार केला जोरात हानमान हानमार जबरदस्त केला की तिने कोणालाच फोन केला आणि की तिथून कोणीतरी मराठांनी फोन लावला तिच्या ला आई वडिलांना तेव्हा आम्हाला सगळ्यांना कळालं की अशी हकीकत काय झाली ज्या वेळेस तिघ्यांचं जरा नाव सांगितलं किंवा तीन हो तिघी कि आई वडील काढले आम्हाला राहिली नाही की आम्ही जवळ हस पण होत आहे का गाय गरीब लोकांना तिला भाऊ नाहीये म्हणत रे आई बाप आहे तर त्या माय बापांना शक्ती सुद्धा राहिली नाही की तुम्ही पाहू शकता ते आम्हाला माझी एक मोठी बहिणी ताडची त्या बहिणीला फोन आला त्या धडावल्यावर त्या पोली पोरीच्या आईंचा फोन आला त्या बहिणीला ती बहिणी सांगितले त्या चेल्याची मुलगी म्हणे डायरी हिरीत पडून गेली तर तिचा ह्या असं झाला अगं बापरे म्हटलं एवढं ओढले कस काय पडलं यांनी काही लक्षच दिलं नाही ब असं मग जेव्हा अजून परत फोन लावला दुसऱ्या जावायला मी ती जावायला कि ते सांगायचे कि डायरेक्ट तिघांच नाहीये म्हणे तिघच नाहीये म्हणे मुलगा मुलगी आणि ती पोरगी पोरगीच नाव काय लहान मुलांच नाव काय गं संकेत नाव आहे मुलीचं आरोही आरोही गुला पाच वर्षाचा हा येईल मुलगी आम्हाला एवढीच अपेक्षा आहे सर कि जसे त्या तीन जीव गेलं तसे त्या तिघांचा जीव गेला पाहिजे कारवाई केली ते परत दुसरी मुलीला न घडू नाही आज ती मुलीला झालं तिचं तिच्या मागे कोणी नाही नातेवाईक नाही नातेवाईक इकडे तिकडे लांब लांब राहता आम्ही जमले तेव्हा आम्हाला कळालं की अरे आता अशी घटना झाली आम्ही काय करायच मी धर्मा देवरे मुलीच्या वडील आहेत मी पहिले गेलो म्हणजे असं पहिले मारहाण करायचं मग मी कसं म्हणतो जाऊ देऊ बा आपले शांदा पूर्वी तिथेच नांदुन द्यायचे बा तर पहिले डोळ्याला आम्ही महिला मंडळाची केस केलेली होती आम्ही चाळून बोलते पहिले मारहाण करायचे घ्यायला गेलो होतो तेव्हा म्हणे आमचे नातेवाईक आहे काही वकील आहे तुमच्यावर काहीच होणार नाही तुम्ही किती वी आहे कर माझ्या सामने विहिरी कसं घेऊन गेलो होते पहिले तर मग मग वेहरी बसून दुसरी वेळा मत जाऊ त्या ना दुसरी वेळा खरखर करून जावलं त्यांनी काय केलं वेहरी टाकली काय आता त्यांनाच माहिती दुसरी वेळा पण खर खर करून टाकली एरिट आपण कोण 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 मुलगी आणि दोन्ही पोरेस असे आता ना न्याय न्याय करणार तुम्ही आम्हाला काय आम्ही आणतो त्यांची आई बी मारहाण करायची ते बी मारहाण करायचे काय तिने सोडतात साहेब मी तिथं गेलो तिथं त्यांनी ते तिथं काढलेलं अम्बुलन्स मध्ये टाकलं तर मी गेलो तो माझ्या गळ्यात पडायला रडायला आला अजून मी त्याला मारलं दोन थापटी तर तो, तो रडत त्याचा मित्र आले त्याला घेऊन गेले ते घेऊन गेले तिघांचं काढलेलं होत माझी भाचीच भाच्याच आणि बहिणीचं विहिरीतून काढलेलं होतं आणि तिथं साईडला ला मध्ये टाकलं त्यांनी तिथं जात जात चवून त्यांनी ऐकलं